भारताचे संविधान दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसाच्या परिश्रमानंतर मसुदा समितीद्वारे तयार झाले. हे संविधान सव्वीस November एकोणीसशे एकोणपन्नासला स्वीकृत झाले, परंतु त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला का करण्यात आली या संबंधीचेच विश्लेषण प्रस्तुत व्हिडिओमधून. तर मी आहे Dr Wasudeo Bhagat आणि आपणा समोर प्रस्तुत करीत आहे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासलाच का झाली आपल्या संविधानाची अंमलबजावणी हे जाणून घेण्यासाठी आपल्याला सव्वीस जानेवारीचे महत्त्व भारतीय स्वातंत्र्य लढ्यामध्ये काय होते हे समजून घ्यावे लागेल. तर एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीसला लाहोर येथे Congress चे अधिवेशन आयोजित करण्यात आले होते. हे अधिवेशन पंडित Nehru यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या अधिवेशनामध्ये एकूण पंधरा हजार लोकांनी सहभाग दर्शविला होता. या अधिवेशनाचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे या अधिवेशनाद्वारेच भारताला संपूर्ण स्वराज्य मिळालेच पाहिजे अशा प्रकारचा ठराव पास करण्यात आला आणि हा ठराव केवळ अधिवेशनामध्ये सहभागी पंधरा हजार लोकांचाच नसून संपूर्ण भारतीय जनतेचा आहे. म्हणून पुढील महिन्यामध्ये म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला संपूर्ण स्वराज्याचा दिवस साजरा करण्याचे घोषित करण्यात आले आणि मग त्यानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीसला रावी नदीच्या किनाऱ्यावर प्रमुख कार्यक्रम आयोजित करून तिरंगा ध्वज फडकविण्यात आला. तसेच संपूर्ण देशामध्ये सुद्धा अनेक नागरिकांकडून लाखोच्या संख्येने तिरंगा ध्वज फडकवून भारत हे संपूर्ण स्वराज्य आहे अशा प्रकारे घोषित करण्यात आले.
या घोषणेवर भारतीय जनतेच्या म्हणजेच स्वातंत्र्य सैनिकाच्या निर्णयावर इंग्रजांनी दडपशाहीचे धोरण स्वीकारले. तरीही सुद्धा एकोणीसशे तीसच्या नंतर प्रत्येक वर्षी भारतीय जनतेद्वारे सव्वीस जानेवारी हा संपूर्ण स्वातंत्र्याच्या स्वराज्याच्या ठरावाचा दिवस म्हणून साजरा करण्यात येत होता. अशा प्रकारे भारताच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्य सैनिकाची कामगिरी म्हणून सव्वीस जानेवारीचे अतिशय महत्त्व आहे. हे महत्त्व घटना समितीतील सर्व सदस्यांनी लक्षात घेऊन जरी भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला तयार होऊन स्वीकृत करण्यात आले, तरीही पुढे दोन महिन्यानंतर म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे भारताचे संविधान सव्वीस नोव्हेंबरला स्वीकृत होऊन सुद्धा पुढे दोन महिन्यानंतर म्हणजेच सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला स्वातंत्र्य सैनिकांच्या ठरावाचा उद्देश लक्षात घेऊन, त्याचे महत्त्व लक्षात घेऊन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास पासून भारतीय संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. तोच गणराज्य दिन म्हटला जातो. अशा प्रकारची माहिती या व्हिडिओच्या द्वारे आपणासमोर प्रस्तुत केलेली आहे. अशाच प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा असे घोषित करतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.